मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी आज बिनशर्त महायुतीला पाठिंबा दिलेला आहे, फक्त लोकसभा निवडणुकीपुरतं. आणि त्यावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसैनिक आहेत ज्यांनी raj thackeray यांचं संपूर्ण भाषण ऐकलंय. raj thackeray यांनी बेरोजगारी, महागाई असे सगळे मुद्दे जे आहेत ते आपल्या या भाषणामध्ये कव्हर केलेत आणि त्याचसोबत फक्त मोदींना किंवा मोदी हे पुन्हा यायला पाहिजेत म्हणून आम्ही हा पाठिंबा महायुतीला बिनशर्त देतोय असं सुद्धा असं सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि विधानसभेसाठी मनसैनिकांना त्यांनी सांगितले की आता तुम्ही तयारीला लागा. आता यावरती बोलण्यासाठी तर आज raj thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा दिलाय, कसं पाहता?
अ, सर्वांना सर्वात अगोदर अ, गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या सर्वांना शुभेच्छा. अ, अगोदर सर्वांना एक अधोरेखित करतो की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आजपर्यंत जी काही भूमिका घेतली आहे ही महाराष्ट्राच्या आहे, हा भारताच्या दूरदृष्टीच्या हिशोबाने ठेवलेला आहे. कारण आज भारत, अ, साहेबांनी जे भाषणात उल्लेख केला का आज भारत सर्वात युवा देश आहे आणि युवांचा जो रोजगारीचा विषय असेल किंवा ग्रामधंद्याचा विषय असेल ह्या गोष्टीवर साहेबांनी फोकस केला आहे, त्या अनुषंगाने हा पाठिंबा दिला आहे. साहेबांनी जरी अ, पाठिंबा देण्याच्या घोषणा केल्या असल्या तर निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचे, त्यानंतर विधानसभेची बी आजपर्यंत आमची पूर्ण बांधणी झालेली आहे और त्या विचारावर आम्ही काम सर्वसाधारण सैनिक काम बी करत आहे. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा आदेशावर चालणारा पक्ष आहे आणि दुसरी गोष्ट साहेबांनी जो अ, देशाच्या हितासाठी व महाराष्ट्राच्या हितासाठी जो पाठिंबा दिला आहे त्या अनुषंगाने सर्व महाराष्ट्र सैनिक काम करतील.
नक्कीच तुम्ही म्हणालात की लोकसभेसाठी आमची संपूर्ण तयारी झाली होती, मात्र raj thackeray यांनी कुठेही असं सांगितलं नाही की लोकसभेसाठी तुम्ही तयारी करा म्हणून.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा साहेबांच्या पक्षावर आदेशावर चालतो, त्याच्यामुळे साहेब ज्याप्रमाणे आदेश देतील त्याप्रमाणे तिथल्या तिथल्या विधानसभा असतील किंवा तिथल्या तिथल्या लोकसभा मतदारसंघ असतील त्याप्रमाणे तिथं काम करतील.
नक्कीच जसं यांनी सांगितलं की अजूनही आम्हाला आदेश आलेला नाहीये म्हणून तोपर्यंत आम्ही काम नाही करणार. त्यांनी असंही सांगितलं की संपूर्ण तयारी झालेली होती. तुमच्याकडे सुद्धा तयारी झाली होती लोकसभेसाठी पक्षाकडून?
नक्कीच नक्कीच तुमचा प्रश्न गृहीत धरूनच मी त्या अनुषंगाने उत्तर देतो. खरं त्याच्या भवितव्यासाठी जर कोणी असा निर्णय जर घेत असेल आणि ते सध्याच्या राजकारणामध्ये भाजप व्यतिरिक्त जर कुठला राजकीय पक्ष असेल तर तो महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब. आणि त्या अनुषंगाने मला असं कुठे ना कुठेतरी वाटतं की raj thackeray हे देशव्यापी दे आज आजच्या सभेवर अख्ख्या देशाचं लक्ष होतं की raj thackeray नक्की बोलतायत काय. खूपदा मनसेला हिणवलंही जातं की मनसेचे आमदार खासदार दिसत नाहीत, पण कार्यकर्त्यांची संख्या ही तुम्ही जर पाहिलीत तर गेल्या दहा वर्षापासून जे सरासरी या सभेचं जे वय आहे तर ते तेवीस ते पंचेचाळीस या वय वयोगटामध्ये असतातच असतात आणि वयोवृद्ध पण असतात. मला फक्त या अनुषंगाने एवढंच सांगायचं की देशाच्या भविष्य भवितव्यासाठी गेली पंधरा वर्ष मोदींच्या हातामध्ये जी सत्ता गेलेली आहे, ज्या गतीने देश पुढे वाढतोय आणि मला असं एकंदर असं वाटतं की साहेबांनी जे सांगितलेलं आहे की त्या गतीने पुढे गेलं पाहिजे, जेणेकरून पुढची शंभर वर्ष आपल्याला भारताला पुढे पाहिलं गेलं पाहिजे.
अनेकांचा भ्रमनिरास झालाही असेल, पण मला त्या अनुषंगाने असं आज सांगावंसं वाटेल की देशाच्या राजकारणासाठी आम्ही ही निवडणूक जरी नाही जिंकली किंवा जरी नाही लढवली, पण देशासाठी आपण कुठे ना कुठेतरी आपण योगदान या मातीसाठी देतोय आणि ते महाराष्ट्राच्या मार्फत पुढे जातंय. विधानसभेला जे काही कपडे फाडायचे असतील तर ते नक्की करू आणि जो काही आदेश असेल अजूनपर्यंत जसं सांगितल्याप्रमाणे बिनशर्त पाठिंबा, पण या अनुषंगाने उद्या काही जण बोलतील, परवा कोण काही बोलेल, त्या अनुषंगाने राजसाहेब जे आदेश देतील तो आम्ही शिरसांदव म्हणून मांडू.
पण तुम्ही त्यांना पाठिंबा देणार आहात, पण तुमची अशी इच्छा नाही की मनसेने सुद्धा निवडणूक लढवली पाहिजे, की फक्त बिनशर्त पाठिंबा दिलाय म्हणून दिले?
बघा, तसं म्हणायला गेलं तर महाराष्ट्रातले जे मतदारसंघ आहेत ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आहेत. त्या ठिकाणी जर त्या निवडणुकीच्या मतांची जर गोळाबेरीज जर करायची असेल तर सध्या भाजप हा तुल्यबळ पक्ष आहे आणि कुठे ना कुठेतरी जर केंद्रामध्ये जर स्थान भाजपचं जर असेल तर त्या गोष्टीसाठी त्यांना मतदान नाही पण कोणत्याही चांगल्या गोष्टींना जर त्यांना जर आपण बहुमताने निवडून देण्यासाठी जर आपण त्यांना पाठिंबा देत असू तर त्याच्यात काही गैर असण्याचं कारण नाही आहे. आणि हे अनेक जण जे बाकीचे जे पक्ष आहेत आता महाविकास आघाडीवाले ते ह्यांच्यावर टीका करतायत, म्हणजे तुमच्या काळामध्ये जेव्हा सत्ता होती तेव्हा तुम्ही काही केलं नाही, जे करतायत त्यांनाही तुम्ही करून देत नाहीयेत. uddhav thackeray आणि बाकीची जी मंडळी आहेत ती पहिली ह्यांनी सत्ता उपभोगली मोदींसोबत आणि आत्ता तुम्ही त्यांच्या विरोधात विरोधात राहून जर तुम्ही त्यांना सांगताय की तुम्ही लढलं नाही पाहिजे, मग तुमचं नेतृत्व नक्की कोण आहे? राहुल गांधी? अजिबात नाही. आणि तुम्ही सांगू शकाल की आता मोदींशिवाय पर्याय कोणी आहे का? तर त्या अनुषंगाने मला असं वाटतं की ही देशाची निवडणूक आहे. प्रत्येक तरुण सजगतेने ह्या गोष्टीकडे बघतोय आणि मनसेने निवडणूक लढवली पाहिजे. येत्या काळामध्ये ते तुम्हाला दिसेल. सध्या जी बांधणी चालू आहे तर ती विधानसभेच्या दृष्टीने चालू आहे आणि मला तरी असं वाटतं आमची पुढची पंधरा वीस वर्ष खूप चांगल्या अनुषंगाने जातील आणि मला खात्री आहे की या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा मनसेचाच नक्की असेल.
आता पण तुम्ही जी ताकद गोळा केलेली आहे लोकसभेसाठी, जरी त्या अनुषंगाने तर raj thackeray यांनी सुद्धा बैठका सुद्धा घेतल्या होत्या लोकसभा लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी. आता तुम्ही जी ताकद, जी संघटना उभी केली आहे तुमच्या ताकदीनुसार, तुमच्या कार्यकर्त्यांनुसार, आता त्या ताकदीचं तुम्ही काय करणार?
खरं सांगायला गेलं तर म्हणजे सगळे न्यूज चॅनल्स असतील ह्या अनुषंगाने प्रश्न हाच विचारणार की जी तुम्ही ताकद एकवटली होती तर ती भाजपसाठी लावणार का? मी तर सांगेन आम्ही राज ठाकरेंचे कार्यकर्ते आहोत, कोणाच्याही सांगण्याने आम्ही हुरळून जात नाही आणि निराशाही होत नाही. आम्हाला ज्या गोष्टी ज्या ताकदीने कुठे ज्या लढवायच्या आहेत त्या चतुर पद्धतीने आम्ही करू. ह्या शब्दाचा अर्थ तुम्ही समजून घ्या. ज्या पद्धतीने आम्हाला जे बोलायचं आहे, ज्या ठिकाणी आम्हाला मदत करायची आहे, काही ठिकाणी असे मतदारसंघही आहेत की ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार चांगले आहेत, वाईट आहेत, त्या सगळ्या उमेदवारांची छाननी करण्यानंतर ते कसे आहेत आणि त्यांचा आपल्या मतदारसंघाला काय उपयोग, या गोष्टींचा अभ्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते अतिशय बारकाईने करतील आणि त्या अनुषंगाने पुढे कारवाई करतील, मला नक्की ठामपणाने वाटतं.
हम्म. नक्कीच. तर हे होते आपल्यासोबत काही तरुण ज्यांनी आज या सभेमध्ये हजेरी लावली, raj thackeray यांचं संपूर्ण भाषण ऐकलं आणि त्या भाषणावरती त्यांची आता जी प्रतिक्रिया आहे ती समोर येताना आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर सगळे आता तरुण जे आहेत ते खरं तर बोलायला लागले आणि आता ज्या पद्धतीने raj thackeray यांनी भूमिका घेतली
परंतु राजसाहेबांचा जो आदेश आदेश आहे तोच आम्ही सर्वजण पाळणारे, सर्व त्यांचे सैनिक आहे, तेच आम्ही.
तर नक्कीच दुसरीकडे असं की ज्या पद्धतीने आता raj thackeray यांनी प्रश्न अनेक उपस्थित केले आहेत, अर्थातच त्यांच्यावरती सुद्धा टीका होणार महाविकास आघाडीकडून. तर तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून, एक मनसैनिक म्हणून आजच्या या भाषणाकडून तुम काय वाटलं की दिशा देणारा हा भाषण होतं तुम्हाला?
बघा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जो काही आदेश दिलेला आहे तो प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हा पाळेल याची आम्हाला खात्री आहे. दुसरं दुसरा पक्ष काय करतो याच्याशी आम्हाला काहीही घेणं देणं नाही. आमच्या साहेबांनी गेले अठरा वर्ष आम्हाला जे सांग सांगितलं आणि त्यांनी जी दिशा दिली त्याच त्या दिशेलाच आम्ही अनुसरून काम करतोय. जसं तुम्ही विचारलं की टीका आज महाविकास आघाडी करेल, तर शेवटी त्यांच्याकडे किती, त्यांनी त्यांचं संख्याबळ बघावं, त्यांच्याकडे किती ताकद आहे ते त्यांनी पाहावी आणि मग त्यांनी आमच्या सन्माननीय राजसाहेबांवर टीका करावी. आणि टीका करण्यासारखं काहीच नाही आहे. आज हा विषय राष्ट्रप्रथम साहेबांनी एका त्यांच्या भाषेत सांगितलेलं की देशा देशाची ही
हो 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 सर, हो.
देशाची देशाचं देशाची निवडणूक आहे आणि आमच्यासाठी आज राष्ट्र हे सर्वस्व आहे, राष्ट्र प्रथम आहे. आणि त्यानंतर साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे विधानसभेची जोरदार तयारी करा हे सुद्धा साहेब बोललेले आहेत. त्यामुळे ठीक आहे.
लोकसभेची एक तरी जागा सोडावी असं वाटत
आता बघा, आम्हाला जसं राजसाहेबांचे विचार आहेत त्याप्रमाणेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष चालतो.
हम्म.
पण ठीक आहे, आम्हाला वाटतंय की लोकसभेसाठी एखादी जागा, आम्ही तर विचार करत होतो की अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांवर निवडणूक लढवावी, पण शेवटी आमचे साहेब सांगतील तीच दिशा, साहेब सांगतील तोच आदेश आणि तोच आम्ही पूर्णपणे पाळू. आणि येणाऱ्या काळात आमची ताकद काय आहे हे भाजपला सुद्धा कळेल की त्यांना जर महाराष्ट्रात त्यांचे पाय खंबीरपणे रोवायचे असतील तर त्यांना मनसे आणि मनसेच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचे आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांची किती मह त्यांचे किती महत्त्व आहे त्यांच्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये हे त्यांना कळेलच. आणि साहेबांनी सांगितलं ना, विधानसभेच्या निवडणुकीसाठी तयारी करा. आमची जी तयारी आहे ती आम्ही येणाऱ्या विधानसभेसाठी लावू, पण नक्कीच लोकसभेसाठी जो साहेबांनी आदेश दिला तो आम्ही पूर्णपणे पाळू.
तर हे होते आपल्यासोबत काही मनसैनिक ज्यांनी raj thackeray यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्यावरती प्रतिक्रिया दिली आहे. त्याचसोबत त्यांनी असंही म्हटलं की फक्त एकच नाही तर संपूर्ण अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा लढवण्यासाठी आमची इच्छा होती, पण आता raj thackeray यांनी जर आम्हाला आदेश दिले असतील तर तो आदेश आम्ही पाळू आणि जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, जो पाठिंबा महायुतीला दर्शवलेला आहे त्या त्यांच्या त्या निर्णयाचा आम्ही मान ठेवून त्यांना आम्ही पाठिंबा देणार आहोत, अशी प्रतिक्रिया जी आहे ती मनसैनिकांनी दिली आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.